कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमीला आपण कुष्मांड नवमी किंवा आवळा नवमी म्हणून साजरी करत असतो. आता कुष्मांड नवमी आणि आवळा नवमी नेमकी काय आहे त्या संदर्भातली माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. बघा, सगळ्यात आधी तर आधी तर आपण कुष्मांड नवमी म्हणजे काय आणि ती का साजरी करायची असते, काय आहे त्याचं महत्त्व ते बघूया. कुष्मांड नवमी, भगवान विष्णूंनी कुष्मांड राक्षसाचा वध केला होता. जेव्हा त्याचा वध केला होता त्याच्यानंतर त्याच्या वध केल्यावर एक वेल तयार झालं. त्याचा वध जेव्हा झाला त्याच्या शरीरातून एक वेल तयार झालं. त्या वेलाचं रूपांतर फळात झालं, जे फळ विष्णुप्रिया झालं. ते ते फळ कुठलं नसून ते कोहळा आहे. आजही बऱ्याच घरात
कोहळा.
कापला जातो आणि तोच कोहळा आपल्याला दानही करायचा असतो. हे झालं कुष्मांड नवमी. आता आवळा नवमी म्हणजे काय ते तुम्हाला सांगते. जेव्हा माता लक्ष्मी पृथ्वीवर आल्या तेव्हा त्यांना तेव्हा त्यांना हरी आणि हर यांची पूजा करायची इच्छा निर्माण झाली. आता प्रश्न असा पडला की हरीची पूजा करावी की की हरची पूजा आधी करावी? आता हरीची आधी करावी की हर यांची पूजा आधी करावी? म्हणजेच काय, भगवान विष्णूंची पूजा आधी करावी का भगवान शंकरांची करावी? मग अशा वेळेस भगवान शंकरांना हे बेलपान प्रिय आहे आणि भगवान विष्णूंना हे तुळशीपत्र प्रिय आहे. मग असं कुठलं फळ आहे की ज्याच्यात हे दोन्ही गुणधर्म आहे? तर ते फळ आहे आवळा. म्हणून त्यांनी ह्याच दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा केली होती, म्हणून याला आवळा नवमी असं सुद्धा म्हणतात. आता ह्या दोन शब्दाचा अर्थ तुम्हाला समजला असेल. बघा, आजही बऱ्याच घरात कोहळा कापला जातो कुष्मांड नवमीला. आता तो कापला जातो म्हणजेच काय, तर त्याला त्याचा एक फळ असतं ज्याला आपण कापायचं असतं की जे जेणेकरून ज्या पद्धतीने कोहळ्यामध्ये ना खूप जास्त प्रकार, कोहळा एक तामसी असा पदार्थ आहे आणि त्याच्यामध्ये ना खूप जास्त प्रमाणात नकारात्मकता शोषून घेण्याची ताकद असते. म्हणून बऱ्याच घरात, बऱ्याच दुकानाच्या बाहेर कोहळा लावला जातो. काही वेळेस तर असं होतं की कोहळा लावल्या लावल्या अगदी दोन तीन दिवसात अगदी ताजा कोहळा आपण लावतो आणि अगदी दोन तीन दिवसात तो खराब होऊन जातो. मग अशा वेळेस आपण म्हणतो की याला नजर लागली होती किंवा घराला काही वाईट शक्तीचं काही होतं. आणि काही काही कोहळे असे असतात की अगदी तीन चार सहा सात आठ वर्ष वर्षभर ते कोहळे चांगले राहतात. का तर त्या घरावर किंवा त्या घराला कुठलीही नकारात्मकता येत नाही. तर याचं जे सिम्पटम्स असतात तर ते कोहळा आपण जेव्हा आपल्या घरात लावतो तेव्हा ते आपल्याला समजतं. आता ह्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, तर ह्या दिवशी तुम्हाला कोहळा दान करायचा आहे. आता काही ठिकाणी कोहळा कापला जातो, पण सगळ्याचकडे कोहळा कापला नाही जात, तो दान केला जातो. तुमच्याकडे जी पद्धत असेल ती करावी, कारण प्रत्येक गावामध्ये प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळी पद्धत आहे. जर तुमच्याकडे कापायची पण पद्धत नाही, दान करायची पण पद्धत नाही, तर तेव्हा तुम्ही दान करू शकता. आता हे दान कुठे करायचं? कोहळा दान करायचा असतो, कारण ह्याच दिवशी भगवान विष्णूंनी कुष्मांड नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि तो तामसी होता, तो विकृत होता, त्याच्यामुळे त्याच्या, त्याचं एक वेल तयार झालं आणि त्या, त्याचं हे फळ तयार झालं. आपल्या पण आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या तामसी वृत्ती आहे. आपल्या पण आयुष्यामध्ये कधी कधी कोणाचं चांगलं न बघणं, कोणाबद्दल निंदा नालस्ती करणं, कोणाबद्दल अपशब्द बोलणं किंवा काहीतरी असतंच आपल्याला काही ना काही असे म्हणतो ना की प्रत्येकामध्ये वाईट गुण असतोच. मग त्या वाईट गुणांचा त्याग करण्यासाठी भगवान विष्णूंसमोर तो कोहळा दान करायचा असतो आणि त्यांना म्हणायचं असतं की ज्या पद्धतीने ह्या कोहळ्यामध्ये जे काही विकृत गोष्टी आहेत त्याच पद्ध-, पद्धतीने माझ्यातील पण ज्या काही म्हणतो ना की विकृत गोष्टी असेल, अवगुण असेल, तर त्याचा सुद्धा मी आजपासून त्याग करतो. भगवान विष्णू हे जगाचे चालक आहे, जर ते संपूर्ण सृष्टीचा सांभाळ करू शकता तर ते तुमच्या माझ्या चुकांचा किंवा जे काही अवगुण आहे तर ते सुद्धा त्यातून आपल्याला मुक्ती मिळ-, मिळवून देतात. नक्कीच जर तुमच्याकडे ही पद्धत असेल तर तुम्ही कोहळा कापू शकता, नाहीतर मंदिरात जाऊन थोडं तूप, अगदी तुम्ही त्या कोहळ्याला जरी तूप लावलं आणि तो तसा दान केला तरी चालेल, नाहीतर आपण कोहळा आणि अगदी थोडंसं तुमच्या यथाशक्ती तूप तुम्हाला दान करायचं आहे. आता हे कुठे दान करायचं, तर तुम्ही भगवान विष्णूंच्या मंदिरात दान करू शकता, बाळकृष्णाच्या मंदिरात दान करू शकता. ह्या दिवशी दानाला सुद्धा महत्व आहे आणि कोहळा दानाला तर खूप महत्व आहे. आता कोहळा आपण गरजूंना कोहळा काय दान करायचं आहे, हा जर तुमच्याकडे गुरुजी जर कोहळा दान घेत असेल त्यांना तुम्ही दान करू शकता, नाही तर बेस्ट वे मंदिरात जाऊन करा. मग तुम्ही प्रभू श्री रामांच्या मंदिरात जाऊन करा, तुम्ही विठ्ठलाच्या करा, तुम्ही केंद्रात करा, मठात करा, अगदी बाळकृष्णाच्या मंदिरात, बालाजींच्या मंदिरात जाऊन तुम्हाला फक्त तो कोहळा दान करायचा आहे आणि त्याच्याबरोबर अगदी थोडंसं तूप, यथाशक्ती तुम्ही तूप तुम्हाला मंदिरात दान करायचं आहे. ह्या दिवशी लोक एखादा दागिना, सोनं, चांदी किंवा अशा बऱ्याच काही गोष्टी आहे, अन्नदान आहे, वस्त्रदान आहे, हे दान करू शकता. पण त्यातल्या त्यात काहीही करणं शक्य नसेल तर कोहळा आवर्जून दान करावा, त्याच्याबरोबर त्या कोहळ्याबरोबर थोडंसं तूप दान करावं की जेणेकरून आपल्यातले पण जे काही अवगुण आहेत त्याचा आपल्याला त्याग करायचा आहे, ते आपल्याला भगवान विष्णूंना हे दान करायचं आहे. आता ह्या दिवशी, आणि खरं तर गुरुवार आहे आणि हा दिवस भगवान विष्णूंच्या सेवेसाठी आहे. ह्या दिवशी भगवान विष्णूंची सेवा म्हणजे अगदी तुम्हाला मासिक धर्म जरी असेल तरी सुद्धा तुम्ही विष्णू सहस्त्रनाम पठण करू शकता, म्हणजे तुम्ही श्रवण करू शकता मासिक धर्म असेल तर. ज्यांना मासिक धर्म नसेल त्यांनी आपल्या घरात एकदा तरी विष्णू सहस्त्रनाम पठण करावं. विष्णू सहस्त्रनामावली तुम्ही पठण करू शकता. त्याच्याच बरोबर आवळा नवमी, ज्या पद्धतीने ह्याच दिवशी माता लक्ष्मीने आवळ्याच्या झाडाची पूजा केली होती. तुमच्या घराजवळ जर आवळ्याचं झाड असेल तर नक्कीच आवळा नवमीला आवळ्याच्या झाडाची पूजा करायची असते. आणि ज्या पद्धतीने हरी आणि हर जेव्हा आपण आवळ्याच्या झाडाची पूजा करत असतो तेव्हा आपल्याकडनं सुद्धा हरी आणि हर यांचं पूजा केल्याचं फळ आपल्याला मिळत असतं. तर तुम्ही सुद्धा ह्या दिवशी म्हणजेच कधी गुरुवारी आवळा नवमी आहे, तीस तारखेला आवळा नवमी आहे आणि आपल्याला ही साजरी करायची आहे. ह्या दिवशी भगवान विष्णूंची सेवा करावी, जशी जमेल तेवढी करू शकता. नाही शक्य होत तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्र जप करावा. आणि ह्या दिवशी कृपया तुळस तोडायची नाही. तुम्ही आवळ्याची पूजा करू शकता, तुळस तोडू नये. आणि खरं तर स्त्रियांनी तुळस कधीच तोडू नये, कारण ती सौभाग्यकारक असते म्हणून. त्याच्याबरोबर तुळशीला संध्याकाळी तुम्हाला धूप दीप लावायचे आहे. आपल्याकडे माहिती आहे की तुळशी विवाहापर्यंत दिवाळी चालत असते, प्रत्येकाच्या घरात लाइटिंग वगैरे चालूच असेल. आणि त्याच्याबरोबर तुळशीला दिवा लावा, धूप दीप अगरबत्ती लावा, तुळशीची सुद्धा पूजा करा. आणि भगवान विष्णूंची विष्णू सहस्त्रनामावली, विष्णू सहस्त्रनाम, व्यंकटेश स्तोत्रम, जे तुम्हाला विष्णूंच्या सेवेमधलं जे माहिती आहे ते तुम्ही पठण करू शकता. अगदी दिवसभरात कधीही तुम्ही भगवान विष्णूंची सेवा करू शकता, कारण आपल्यातलं सुद्धा तामसी वृत्ती आहे. आणि ज्या पद्धतीने तुम्हाला मी सांगितलं की कोहळा कापायचा असतो, जर तो जो कोहळा आहे तो कापून आपल्यातली तामसी वृत्ती जाऊ दे, माझ्यातलं पण काही जो काही अवगुण आहे त्याचा नाश होऊ दे असं म्हणायचं असतं. आणि जर तुम्हाला कोहळा कापणं नाही शक्य होत तर तुम्ही मंदिरात जाऊन सुद्धा दान करू शकता. कुठल्या पण म्हणजे भगवान विष्णूंच्या ज्या काही तुम्हाला मंदिरं मी सांगितले तिथे तुम्हाला हे दान करायचं आहे या पद्धतीने. आणि नक्कीच आवळ्याच्या झाडाची पूजा करावी. आणि आवळा असेल तर प्रत्येकाने थोडा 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 आवळा आवर्जून ग्रहण करावा, खावं. याचं कारण तुम्हाला सांगते, आवळा जर बघायला गेलं तर सायंटिफिकली आवळ्याचे खूप चांगले गुणधर्म आहे. बऱ्याच घरात आजही आवळ्याचा ज्यूस केला जातो किंवा आवळ्याचा वापर आपल्या स्किनसाठी, केसांसाठी खूप चांगला असतो. नक्कीच ह्या दिवशी आवळा थोडा थोडा तरी जरी तो थोडासा तुरट असतो तो, पण तरी सुद्धा प्रसाद म्हणून आवळ्याचं ग्रहण करावं की जेणेकरून थंडीमध्ये सुद्धा या गोष्टीचा आपल्याला फायदा होईल. आणि आवळा प्रसाद म्हणून खावा आणि आवळ्याच्या झाडाची पूजा करावी. ताई आमच्याकडे आवळ्याचं झाड नाही आहे, मग अशा वेळेस तुम्ही फक्त भगवान विष-, विष्णूंची पूजा केली तरी चालेल, पण जवळपास अगदी घराजवळ किंवा थोडंसं लांब असेल तरी सुद्धा तुम्ही आवळ्याच्या झाडाची पूजा करू शकता. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.